हाय एव्हरीवन, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत इडली बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी Kavya's recipe and vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी एक छोटा ग्लास घेतला आहे मोजण्यासाठी, तुम्ही कपाने देखील मोजून घेऊ शकता. आता इथे मी या ग्लासने 3 ग्लास इडलीचं राईस कुठल्याही दुकानात भेटतं ते घेतलं आहे मी किराणा दुकानामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेशनिंगचे तांदूळ देखील घेऊ शकता, पण या तांदळानं रिझल्ट खूप छान होतो. इडली आपली मस्त पांढरी शुभ्र होते. मेथीचे दाणे किंवा इनो सोडा वगैरे असं काहीच वापरायची गरज लागत नाही, त्यामुळे इथे मी इडलीचं राईस घेतला आहे. हे मी 3 ग्लास घेतले आहे आणि याच ग्लासनं आपण उडदाची डाळ देखील घ्यायची आहे. इथे बघा, मी उडदाची डाळ, अख्ख्या उडदाची डाळ घेतली आहे, म्हणजे फक्त याच्यावरचं साल काढलेलं आहे आणि ही अख्खी उडदाची डाळ आहे. तुम्ही पूर्ण म्हणजे उडदाची जी डाळ तयार केलेली असते ती देखील घेऊ शकता, पण ह्या डाळीनं आणि ह्या इडलीच्या राईसनं खूप मस्त आपली परफेक्ट इडली होते, खूप टेस्टी लागते. आता हे तांदूळ आपण स्वच्छ 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत पाणी आपलं मस्त असं स्वच्छ निघत नाही तोपर्यंत स्वच्छ तांदूळ आपण धुवून घ्यायचे आहेत 2-3 पाण्यानं. आता इथे बघा, मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, भरपूर पाणी घालायचं आहे आणि भिजत ठेवून द्यायचं आहे. आता मी डाळ देखील तशी स्वच्छ धुवून घेणार आहे. 2-3 पाण्यानं डाळ देखील आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याच्यावरचं जे पांढरं पांढरं असतं ते पूर्ण निघेपर्यंत स्वच्छ आपण 2-3 पाण्यानं डाळ धुवून घ्यायची आहे. अशी अख्खी डाळ घेतल्यामुळं ना खूप मस्त आपली इडली होते, मऊ लुसलुशीत होते आणि पीठ देखील आंबण्यास खूप जास्त मदत होते. आता मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही 5-6 तासासाठी भिजत ठेवून द्यायची आहे. 5 तास भिजत ठेवल्यामुळे आपली डाळ आणि तांदूळ मस्त खूप जास्त छान भिजले जातात. इथे तुम्ही पाहू शकता 5-6 तासानंतर आपली डाळ मस्त अशी फुगली आहे, दुप्पट झाली आहे डाळ आपली आणि तांदूळ देखील तसेच मस्त असे फुगले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता डबल झाले आहेत तांदूळ देखील आपले. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर आपण उडदाची डाळ मस्त अशी बारीक करून घ्यायची आहे, स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहोत आपण. अगोदर कधीही डाळच वाटून घ्यायची, डाळ वाटल्यामुळं मस्त मॅरिनेट व्हायला मदत होते. आता इथे बघा, मी डाळ घालून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. जे आपण डाळीला भिजवण्यासाठी पाणी ठेवलं होतं तेच पाण्याचा इथे आपण वापर करायचा आहे. ते पाणी अजिबातही फेकून द्यायचं नाही. इथे बघा, मी त्याच पाण्याचा वापर करून डाळ अशी बारीक करून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर एकदम मऊ झालं आहे. अजिबात रवाळ किंवा एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची आहे, अजिबात रवाळ वगैरे ठेवायचं नाही. आता इथे मी एक खोलगट पातेलं घेतलं आहे. काहीही तुम्ही एक खोलगट घ्यायचं आहे, त्यामुळं आपलं पीठ फुगलं तरीसुद्धा बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इथे बघा, मी पूर्ण डाळ बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये, स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आहे. इथे बघा, जरा बॅटर मला घट्ट वाटत होतं, त्यामुळं मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि आपण एक 5-10 मिनटं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं मध्ये हवा भरली जाते आणि बॅटर हलकं होतं, त्यामुळं 5-10 मिनटं व्यवस्थित हवा भरेपर्यंत आपण फेटून घ्यायचं आहे. आता आपलं इथं बॅटर फेटून झालं आहे. आता आपण तांदूळ देखील त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तांदळाची देखील पेस्ट रवाळ किंवा एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची आहे. रवाळ वगैरे अजिबात ठेवायचं नाही. जशी आपण डाळ बारीक केली होती तशीच ही तांदूळ देखील व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे बघा, मी स्मूथ अशी पेस्ट केली आहे. आता हे आपण व्यवस्थित असं भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सर्व. इथे बघा, आता मी तांदूळ देखील व्यवस्थित असे बारीक करून घेतले आहेत. आता आपण हे सर्व बॅटर 2-3 मिनटं म्हणजे साधारणतः 5 ते 10 मिनटं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे हवा भरली जाते आणि डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असं मिक्स होतं आणि पीठ लवकर आंबण्यास मदत होते. आता इथे बघा, मी वरतीच हे किंवा कोणी कोणी रगमध्ये ठेवतं, ब्लँकेटमध्ये ठेवतं, पण मी अजिबात असं करणार नाही, वरतीच इथं ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं अर्धच पातेलं होतं. आता इथे मी 10-12 तास आंबण्यासाठी पीठ ठेवून दिलं होतं. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती मस्त असं खूप छान असं फुगलं गेलं आहे, मस्त असं आंबलं गेलं आहे. खाली देखील खूप जास्त सांडलं होतं पीठ. बघा, मस्त जाळी सुटली आहे आपल्या पिठाला आणि खूप जास्त मस्त आपलं पीठ फुगलं गेलं आहे, मस्त असं सॉफ्ट झालं आहे. आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पीठ काढून घ्यायचं आणि बाकीचं फ्रीजमध्ये 2-3 दिवस व्यवस्थित राहतं, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता मी इडलीसाठी इथं एका भांड्यामध्ये बॅटर काढून घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे बघा, मस्त पांढरं शुभ्र आपलं पीठ तयार झालं आहे इडली बनवण्यासाठी. आता इडलीचं भांडं घेतलं आहे आणि इडलीच्या भांड्याला व्यवस्थित असं तेल ग्रीस करून घ्यायचं. व्यवस्थित भांड्यांना तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यामुळं आपली इडली पटकन काढण्यास मदत होते. इथे बघा, आता मी सर्व भांड्यामध्ये व्यवस्थित असं बॅटर घालून घेतलं आहे आणि आता मी गॅसवरती इडलीचं भांडं ठेवलं होतं. खाली पाणी गरम करण्यासाठी 1 ते 1.5 ग्लास ठेवला आहे मी. आता आपण सर्व इडलीचे भांडे इडली पात्रात व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहे आणि वरून झाकण लावायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती आपण इडली तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता, आता एक तयार झाली आहे की नाही ती बघायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपली निघली आहे, त्यामुळे आपली इडली तयार झाली आहे. इथे भांडं खूप गरम होतं आणि इडली मी कसं काढू हे समजत नव्हतं. हाताने काढलं गेलं तर खूप अशी भाजत होतं मला, त्यामुळं मी परत चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी इडली काढून घेतली. इथे बघा, मस्त आपली इडली प्लेन अशी निघली आहे. हाताने देखील व्यवस्थित निघत होती, पण गरम असल्यामुळे मला व्यवस्थित अशी काढता आली नाही. इथे बघा, मस्त जाळीदार आपली इडली तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त मी सर्व इडल्या काढून घेतल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, मस्त अशी प्लेन आपली इडली निघली आहे. इडलीची चट देखील मी लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की पहा. इथे बघा, आता आपल्या सर्व इडली तयार झाली आहे. मऊ लुसलुशीत आणि एकदम गुबगुबीत आपली इडली तयार झाली आहे, पांढरी शुभ्र. इथे मी इनो किंवा सोडा, मेथीदाणे, पोहे कशाचाही वापर केला नाही. तुम्ही पाहू शकता, आपली इडली मस्त अशी जाळीदार झाली आहे. खायला देखील खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की अशी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा. Okay, bye bye.